हॅलो एव्हरीवन, सो आज आपण बनवणार आहोत लच्छा पराठा. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे गहूचं पीठ, थोडा मैदा आणि मीठ. ते व्यवस्थित मिक्स करून घ्या. आपल्याला डो मळून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये थोडी कस्तुरी मेथी चुरून टाकून द्या आणि क्रिस्पीपणा येण्यासाठी मी आपलं तूप टाकलं आहे, घी. सो तुम्ही 2-3 चमचे मोठे टाकू शकता, सो त्यांनी क्रिस्पीपणा येतो त्या पराठ्याला. व्यवस्थित मिक्स करून घ्या. पाणी थोडं थोडं टाकून तुमच्या अंदाजाने तसं मळून घ्या त्याला व्यवस्थित. जास्त घट्ट पण नाही झाला पाहिजे, जास्त नरम पण नाही झालं पाहिजे पीठ तसं. आणि थोडंसं मळून झाल्यावर तेल लावून ठेवून द्या 30 मिनिटासाठी बाजूला. 25 किंवा 30 मिनिटासाठी ठेवू शकता, झाकून ठेवून द्या. आणि आपल्याला पराठ्याच्या ह्याच्यासाठी सेटअपसाठी लागणार आहे घी. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण टाकले कोथिंबीर, ग्रीन चिली, हिरवी मिरची आणि बडीशोप आहे त्याची पावडर बनवलेली मी, ती थोडी टाकली त्याच्यामध्ये. मिठाची गरज नाही कारण ऑलरेडी आपण बटर टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि लसूण ठेचून टाकले, सो लसणीची थोडी टेस्ट येईल जेव्हा आपण थोडं स्टफ करणार त्याला तेव्हा. त्याच्यानंतर व्यवस्थित पीठ आपला तयार झालेला असतो नरम, सो तो लाटून घ्या. त्याच्यावरती जे मिश्रण केलं तुम्ही ते टाकून घ्या. व्यवस्थित सगळीकडे लावून घ्या, म्हणजे टेस्ट येते चांगली प्रत्येक जागेवरती लागली असेल तर. आणि मग असं फोल्ड करून करून असं फोल्ड केल्यामुळे ॲक्च्युली त्या पराठ्याला लेयर्स येतात. तुम्ही ह्याच्याऐवजी कट कट करून एकावर एक लेअर ठेवून पण असा गोल डो करू शकता. हे इझी आहे, सो असं केलं तर बरं पडेल. असं गोल करून बाकीचे डो पण मी असे बनवून घेतलेत. आणि त्याच्यानंतर व्यवस्थित हलक्या हाताने लाटून घ्या. थोडं थोडंसंच पीठ लावा, कारण पिठाची तशी गरज लागत नाही, पण थोडं चिपकलं तर थोडंसं एकदम हलकं पीठ हे करून लाटून घ्या व्यवस्थित. तवा गरम करून घ्या व्यवस्थित. मस्तपैकी वरती तूप लावून, तूप किंवा तेल जे तुम्हाला आवडेल तसं, आम्ही तूप लावतो, सो तूप लावला तर त्याला टेस्ट मस्त येते. तूप लावून व्यवस्थित दोन्ही साईडने भाजून घ्या त्याला खरपूस एकदम मस्त, त्याला लेअर सुटतात, खाताना पण मस्त मस्त टेस्ट येते. पराठा मस्त रेडी झाला आहे, नक्की ट्राय करा. असा लुसलुशीत आणि असा क्रिस्पी झाला आहे. ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा.